नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट महिन्यातील दुसऱ्या आठवड्यातील पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सात ऑगस्ट ते नऊ ऑगस्टचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जुलै महिन्यातील या अतिपावसामुळे सर्वच भागातील पिकाची अवस्थाही खूप वाईट झालेली आहे. सोयाबीन, कपाशी आणि तूर तसे इतर पिकाची पाहिजे त्या प्रमाणात वाढ झालेली नाही, तर काही ठिकाणी अति पावसामुळे सोयाबीनचे पीक हे पिवळे पडलेले आहे. परंतु मित्रांनो, आता ऑगस्ट महिन्याचा दुसरा आठवडा हा काहीसा उघडीप व काहीसा कमी पर्ज पर्जन्यमानाचा राहणार आहे, कारण कमी दाब क्षेत्र हे आता मध्य प्रदेशवरून राजस्थानकडे सरकले आहे आणि सध्या तरी बंगालच्या समुद्रात किंवा अरबी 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 समुद्रात कुठेही कमी दाब क्षेत्र तयार होताना दिसत नाही आणि त्यामुळे हा आठवडा काहीसा उघडीप व काही भागात कमी पर्जन्यमानाचा राहणार आहे. मित्रांनो, आता सात ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस राहणार आणि कुठे उघडीप राहणार हे पाहूया. मित्रांनो, सात ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील सांगली, जत, रायबाग, अकलूज, सोलापूर, लातूर या भागात दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात जसे की मुंबई, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे या भागात ढगाळी वातावरण राहणार असून काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड तसेच मराठवाड्यातील बहुतांश भागात ढगाळी वातावरण राहणार आहे. काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा राहू शकतो. पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, साकोली, देसाईगंज, तुमसर आणि रामटेक या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित भागात मात्र ढगाळी वातावरण तर काही ठिकाणी सूर्यप्रकाश राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त उत्तर आणि उत्तर पूर्व भारतातील बहुतांश राज्यात तसेच पहाडी राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात तर काही भागात मुसळधार स्वरूपात पाऊस राहणार आहे. भुवनेश्वर, रूरकेला, कोरबा, धनबाद, आग्रा, ग्वाल्हेर आणि दिल्ली या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, आठ ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, मुंबई, सातारा, रत्नागिरी या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, कोल्हापूर, सोलापूर आणि अकोला या भागात हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, देसाईगंज, गडचिरोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित भागात ढगाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त ओडिसा, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, दिल्ली आणि संपूर्ण पर्वतीय राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक नऊ ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील गोंदिया, नागपूर, देसाईगंज, गडचिरोली, नरखेड आणि काटोल या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, शेगाव, खामगाव, कारंजा, मूर्तिजापूर, वाशिम, अमरावती, अचलपूर, आर्वी, चिखलदरा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, पांढरकवडा, वर्धा, पुलगाव आणि बाभुळगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर, बीड, परभणी, सोलापूर या भागात तसेच जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच मुंबई, पुणे, रत्नागिरी आणि सावंतवाडी या किनारपट्टीलगतच्या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त केरळ, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, गुजरात, मध्य प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड आणि पर्वतीय राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात तर काही भागात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.